रेवण सिद्धेश्वर मंदिर हे सोलापूरमध्ये कंबर तलावाजवळ स्थित आहे. हे मंदिर शिवाच्या भक्तीसाठी एक अत्यंत पवित्र आणि धार्मिक ठिकाण आहे. मंदिर परिसर शांत आणि निसर्गरम्य वातावरणामुळे मनाला आनंद देतो. रेवण सिद्धेश्वर या नावाने येथे शिवाची पूजा आणि विधी केली जातात. स्थळाचे ऐतिहासिक महत्त्व आणि श्रद्धा येथे अनेक भक्तांना आकर्षित करते. मंदिराजवळील कंबर तलाव परिसरातील निसर्ग सौंदर्य वाढवतो, वातावरण सुंदर बनवतो. स्थानिक लोक आणि पर्यटक येथे नियमित दर्शनासाठी आणि पूजेसाठी येतात. मंदिरात शिवलिंगाचे पूजन आणि विविध धार्मिक कार्यक्रम भरवले जातात. मकर संक्रांती आणि महाशिवरात्रीसारख्या सणांवेळी मंदिरात विशेष विधी पार पडतात. भक्तांसाठी मंदिर परिसरात सोयीस्कर व्यवस्था आणि स्वच्छता कायम राखली जाते. तरी तुम्ही सोलापुरात गेल्यानंतर या मंदिराला एकदा नक्की भेट द्या आणि अशाच नवनवीन ठिकाणांची माहिती घेण्यासाठी.